आत्तापासून तीनशे एकतीस दिवस शनी ग्रह या राशीवर असणार मेहरबान. योग्य आणि शुद्ध कर्म केल्यास लाभेल अपार पैसा. शनी हा वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार कर्माचा दाता व न्यायदेवता म्हणून ओळखला जाणारा ग्रह आहे. लोक शनीच्या कुप्रभावाला नेहमीच घाबरतात. शनीचा प्रभाव हा नेहमीच वाईट असतो असे मानतात, पण मुळात शनी हे प्रत्येक व्यक्तीला तिच्या कर्मानुसार फळ देत असतात. त्यामुळे शनीचा प्रभाव तुमच्यावर चांगला पडणार की वाईट हे तुमच्या कर्मावर अवलंबून असतं. एक मात्र खरं की शनीच्या स्थितीनुसार त्याचा प्रभाव कमी अधिक तीव्र किंवा शुभ अशुभ स्वरूपामध्ये पडू शकतो. ज्योतिषशास्त्रानुसार मागील वर्षी म्हणजे सन दोन हजार तेवीसच्या सतरा जानेवारीमध्ये शनीने मूळ त्रिकोण राशीत म्हणजेच कुंभ राशीमध्ये प्रवेश केला होता. शनीचे एखाद्या राशीतील वास्तव्य हे किमान अडीच वर्षे तरी असते. त्यामुळे शनी साल दोन हजार पंचवीसपर्यंत कुंभ राशीमध्ये असणार आहे. शनीच्या अडीच वर्षीय वास्तव्याचा पहिला टप्पा पूर्ण झालेला असून आता पुढील तीनशे एकतीस दिवस शनीचा वास्तव्याचा दुसरा टप्पा सुरू होईल. या टप्प्यामध्ये शनी काही राशींसाठी अत्यंत लाभदायक ठरण्याची शक्यता आहे. या राशीच्या मंडळींना आपले कर्म शुद्ध कर्म केल्यास शनीच्या या स्थितीचा चांगला फायदा होऊ शकेल.
शनीच्या स्थितीचा लाभ होणारी पहिली राशी म्हणजे मेष राशी होय. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीच्या व्यक्तींना दोन हजार चोवीस हे वर्ष खूपच लाभदायक ठरू शकते. वर्षाच्या सुरुवातीलाच आपल्या खांद्यावर मोठी जबाबदारी येईल, परंतु या जबाबदारीतून तुम्हाला धनलाभच होईल. मार्चच्या सुमारास आपल्याला व्यवसायाच्या निमित्ताने प्रवासाचे योग आहे. आपल्याला कार्यस्थळी मान सन्मान लाभण्याची शक्यता आहे. जर तुमचे काम एखाद्या परदेशी कंपनीशी संबंधित असेल तर येत्या काळात तुम्हाला मोठी ऑर्डर मिळण्याची शक्यता राहील. शनीच्या स्थितीचा लाभ होणारी दुसरी राशी म्हणजेच तूळ रास होय. तूळ राशीवर शनी ग्रहाची विशेष कृपा राहील. या काळात तुम्हाला कौटुंबिक जीवनाचा आनंद अनुभवता येऊ शकेल. या काळात तुम्ही वाहन किंवा घर खरेदी करू शकता. जे लोक शिक्षण क्षेत्राशी संबंधित आहेत त्यांना या काळात शनीची साथ मिळणार आहे. तसंच या काळामध्ये तुमच्याकडे तुमची आर्थिक स्थिती या वर्षामध्ये अत्यंत मजबूत होईल. याशिवाय तुमची यापूर्वी रखडलेली कामे आता मार्गी लागू शकतील. पॉवरफुल शनी सिंह राशीच्या कुंडलीमध्ये शुभ स्थानात आल्याने तुमच्यासाठी येणारा कालावधी हा अत्यंत लाभाचा असेल. या काळामध्ये शनीच्या कृपेमुळे समाजामध्ये तुमचा मान सन्मान वाढेल. आजारामध्ये तुम्हाला मुक्ती मिळू शकेल. तुमच्या आयुष्यात एखादा नवीन मित्र येऊ शकतो जो तुमच्यासाठी शुभ होईल. कामाच्या ठिकाणी शुभ वार्ता ऐकायला मिळू शकतील. एखाद्या मित्राच्या मदतीने अचानक लक्ष्मीचे आपल्यावरील आशीर्वाद आणखीन वाढू शकतील.